हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की राजनीति की खेल की क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें। त्यांचा करतो आणि जे हारले त्यांनी सुद्धा परिश्रम जर घेतले तर पुढच्या वेळेस हे सगळं त्यांना सुद्धा तुम्ही हारू शकता असे जिद्द राशी वाळली पाहिजे एक मध्ये म्हण आहे I... फेलिअर इज अ स्टेपिंग स्टोन टू सक्सेस म्हणजे आप, अपयश त्याला तुम्ही हे करू नका

आणि म्हणायचं किमान झालं वेळ भरपूर झालाय आम्हाला ते तर याच ठिकाणी मी विचार करत येताना की समजा एक लावणी असते म्हणजे नाचे नंतर वेळ नाही बॅकग्राउंड मध्ये कोण बॉम्ब काय काय म्हणतात वाजले की बारा <laughs> वाजले की बारा आता एक वाजताय त्यामुळं आपण आपलं पार पाडू आपण तुला घरी तु जाऊन घोबा इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर आइकन जरूर प्रेस करें